रामकृष्ण हरी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. कशात आपण सर्वजण मजेत असाल, भगवंताच्या भजनात तल्लीन असाल अशी अपेक्षा करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आपण सर्वच जण आपल्या कुलदेवतेला, कुलदेवाला प्रसन्न करण्यासाठी ज्या पूजा अर्चा असतात नियमानुसार नाही का, कुलधर्मानुसार जे काही पूजन असतं आपल्या कुलदेवतांचं ते आपण वर्षभरामध्ये वेळोवेळी करतच असतो. तरी सुद्धा आपल्यावरती कुलदेवतेची कृपा होत नसेल किंवा कुलदेवतेची कुलदेवाची कृपा होत नसेल तर अगदी साधा सोपा उपाय मी आज आपल्याला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तरी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बघा, कुलदेवतेची सेवा जितक्या प्रमाणात आपण करू तितक्या प्रमाणात आपले कुलदेव जे आहेत, जी कुलदेवी आहे ती आपल्यावर प्रसन्न होत असते आणि आपले यशाचे मार्ग अगदी खुले होत असतात. तर कोणतीही अमावस्या किंवा कोणतीही पौर्णिमा यावेळी आपल्याला हा उपाय करायचा आहे. पाच पौर्णिमा, पौर्णिमाला जर करत असाल तर पाच पौर्णिमा हा उपाय करायचा आहे. अमावस्याला जर सुरू केला तर पाच अमावस्या आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर उपाय काय आहे जाणून घेऊया. पौर्णिमाला किंवा अमावस्याला एक नारळ नवीन विकत आणायचा आहे. घरी आल्यानंतर त्याच्या पूर्ण जे शेंडी आहे नारळाची, पूर्ण शेंड्या काढून घ्यायच्या आहेत. फक्त एक शेंडी नारळाला ठेवायची आहे, जो की आपण भगवंतासमोर जेव्हा आपण नारळ वाढवतो त्याप्रमाणे तेव्हा जशी एकच शेंडी ठेवतो तशा पद्धतीने छोटीशी एक शेंडी आपल्याला नारळाला ठेवायची आहे आणि सायंकाळच्या वेळी हा उपाय करायचा आहे. देवासमोर एखाद्या पाटावरती किंवा चौरंगावरती हा जो नारळ आहे सोललेला आपल्याला ठेवायचा आहे. त्याच्यावरती हळद कुंकू अर्पण करायचं आहे आणि आपल्याकडे भीमसेनी जर कापूर असेल तर अतिशय उत्तम, नसेल तर साध्या कापराच्या वड्या त्या नारळावरती ठेवायच्या आहेत आणि त्या प्रज्वलित करायच्या आहे. आणि हे प्रज्वलित केल्यानंतर प्रज्वलित केलेल्या त्या कापराकडे बघून नाही का, आता ती ज्योत एक तयार होत असते, त्याच्यावरती त्याच्याकडे बघून आपल्याला एका मंत्राचं उच्चारण करायचं आहे. तर तो मंत्र काय आहे ते मी आपल्याला सांगते. मंत्र असा आहे, ओम चैतन्य कुलदेवी कुलदेवता जागृत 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 स्वाहा. एवढा छोटासा मंत्र आहे आणि या मंत्राचं उच्चारण आपल्याला कमीत कमी पाच मिनिटापर्यंत करायचं आहे. आणि मग पाच मिनिटं आपल्याला त्या नारळावरती नाही का ज्या वड्या आहेत कापराच्या त्या ठेवायच्या आहेत. म्हणजे तितका वेळ कापराच्या वड्या जळतील अशा पद्धतीने आपल्याला कापूर घ्यायचा आहे. आणि ही सेवा झाल्यानंतर घरातले सर्वजण जर घरामध्ये असतील तर सर्वांनाच देवघरासमोर बसून, त्या नारळासमोर बसून प्रत्येकाला सगळ्यांनीच म्हणजे नमस्कार करायचा आहे, सगळ्यांना नमस्कार करायला लावायचा आहे. आणि ज्याने हा उपाय केलेला आहे त्याने मनामध्येच काय प्रार्थना करायची, हे कुलदेवता, हे कुलदेवी, आमच्यावरती कृपा करा, जी आम्ही तुमची सेवा करतो ती सेवा मान्य करून घ्या, त्यामध्ये जर काही चुकी झाली असेल तर आम्हाला माफ करा आणि आम्हाला आमचा यशाचा जो मार्ग आहे तो मार्ग दाखवा आणि तो मार्ग दाखवण्यासाठी तुम्ही आमच्या घरामध्ये या आणि आमच्या हाताला धरून आम्हाला यशाकडे न्या, अशी प्रार्थना करायची आहे. आणि एवढी सेवा झाल्यानंतर तो जो नारळ आहे तो नारळ तुम्ही वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करायचा आहे. बस एवढी सेवा पाच अमावस्या किंवा पाच पौर्णिमा आपल्याला करायची आहे. आणि त्यानंतर बघा, तुमचे अडलेले काम असतील नाही का, व्यवसायात बरकत नसेल, नवीन जॉब लागत नसेल किंवा आहे त्या जॉबमध्ये त्रास असेल किंवा शारीरिक काही व्याधी असेल, या सगळ्या व्याधी नाही का, सगळ्या अडचणी आपल्या घरातून निघून जातील आणि कुलदेवतेची, कुलदेवीची कृपा आपल्यावर झाल्याशिवाय राहणार नाही. एवढा सोपा उपाय आहे, नक्कीच प्रत्येकाने करण्यासारखा आहे, म्हणून नक्की हा उपाय करा. रामकृष्ण हरी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.